इनामधामणी ते अंकली जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर ट्रॅक्टरच्या धडकेत मोटरसायकलस्वार सुभाष सोपान माळी वय 55 यांचा मृत्यू झाला. हा अपघात 12 फेब्रुवारीची सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी नारायण मारुती माळी वय 48 राहणार मालगाव यांच्या फिर्यादीवरून अभिजित भाऊसो अंकलगे वय 38 राहणार कोथळी तालुका शिरोळ या ट्रॅक्टर चालकावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा चुलत भाऊ सोपान माळी हा बुधवारी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास इनामधामणी ते अंकली जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर सूरज श्रीधर कुंभार यांच्या वीटभट्टीसमोर असताना संशयित आरोपी अभिजित अंकलगे यांनी त्यांच्या ताब्यातील MH 09 J 6102 हा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर अचानक रोडवर घेतल्याने सुभाष यांच्या मोटरसायकलला ट्रॅक्टरची धडक बसली. या अपघातात सुभाष गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी नेत असताना उपचारापूर्वीच ते मयत झाले. म्हणून फिर्यादी यांनी या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी ट्रॅक्टर चालक अभिजित अंकलगे याच्या विरोधात दुपारी 4:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 साक्षीदार तपासले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.